आठवडी बाजार या विशेष भागामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण कपिलतीर्थ अ, भाजी मंडईमध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी फळभाज्या असतील, फळं असतील, पालेभाज्या असतील, यांचे दर काय आहेत ते आज आपण जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर दिवाळीनंतर अ, पुढचा सण येतो तो तुळशी विवाहाचा आणि आज तुळशी विवाह घरोघरी साजरं करण्यात येतं. आज बाजारपेठेमध्ये चांगलीच लगबग आपल्याला पाहायला मिळते. नेमकी काय उलाढाल आहे पाहूयात, चला तर मग.
मी आयुब इब्राहिम बागवान, फळ विक्रेता, कपिलतीर्थ मार्केट. आजच्या तारखेत सर्व फळांचे ज जवळजवळ पाच फळं ज्यावेळेला आम्ही आणून लावत होतो पा दिवाळीसाठी, त्यावेळेला पाच फळात एक एखादं दुसरं कुठलं तरी फळ कमी असायचं. आज दहा कुठलाही फळ नाही असं नाही, सगळ्यांची आवक भरपूर होती. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बाहेरची फळं आता कमी प्रमाणात आली आहेत, सगळी इंडियन आता चालू झाली आहेत, जास्तीत जास्त इंडियन फळं चालू आहेत. आणि फक्त मॅन्ड्रीन नवीन म्हणजे मॅन्ड्रीन आणि आवाकडो हे दोन वस्तू फक्त बाहेरचे आहेत आणि पेर, बाकी कुठलाही फळ नाही असं, सगळे इंडियन आहेत, दुसरं आणि काही नाही.
तरी आपल्याकडे कोणकोणती फळं आहेत आणि त्याचे प्रति किलो दर काय आहे?
सफरचंद आता शंभर रुपये किलो आहेत इंडियन, आणि किन्नूर शिमला आहे ते दीडशेपर्यंत येते. खरं काश्मीरी फळ ते, इंडियन नाही सफरचंद. मोसंबी आहे श ऐंशी रुपये ते शंभर रुपये किलो, आणि चिक्कू आहे शंभर शंभर रुपये किलो, एकशे वीस रुपये किलो. पेर आहे तीनशे रुपये किलो इम्पोर्टेड. संत्रे इम्पोर्टेड मॅन्ड्रीन संत्रे आहेत अडीचशे रुपये किलो, अडीचशे ते तीनशे रुपये किलो इम्पोर्टेड चालू आहेत. पेरू पन्नास रुपये ते तीस रुपये ते पन्नास रुपये किलोपर्यंत दर चालू आहे आता. सगळ्यात स्वस्त पेरू आहेत आता सध्या. आणि तोतापुरी आंबेसुद्धा आहेत कैरी म्हणून, ते शंभर रुपयाला किलो, तीन चार सहा पाच असं बसतात किलोमध्ये. नगावर घेतलं तरी तीन चार पाच सहा असं देतो आहे.
अ, ह्या महिन्यामध्ये सहसा तोतापुरी आंबे पाहायला मिळत नाहीत. आता आवक कशी काय आहे त्याची
नाही मिळत, नाही मिळत. ते क कसं एखादा सुट्टा झाड असतं कुठला तरी, ते कवळे असतात, हे कैरी म्हणून विकले जातात. ते तोतापुरी ते वेगळे आणि हा फळ वेगळा. हे राघव आंबाच खरं ते कैरी, त्याची अजून बी आतली कच्चीच राहते, बनलेली नसते ती.
अ, आणि त्याची मागणी कशी आहे बाजारामध्ये सध्या?
भरपूर आहे त्याची बा का हो चा चांगला टेस्टी आहे कैरी.
खायला चांगले आहे.
क कोकणातली कैरी आंबट खाण्यापेक्षा ह्याला गोडवा आहे थोडंफार, त्यामुळं हा दोन घास जास्ती जातो आहे.
एक नग घ्यायचा झाला तर काय दर आहे?
चाळीस रुपये, तीस रुपये.
त्यानंतर अननस,
अन्न साठ रुपये एक पीस.
गणेश सुरेश बिल्ले, कपिलतीर्थ मार्केट, फळभाजी विक्रेते.
कोणकोणती अ, फळभाज्या आहेत आणि त्याचे दर कसे आहेत?
आपलं काकडी आहे, दोडका आहे, वांगी, भेंडी, ढबू, कोबी, फ्लावर, सगळ्या फळभाज्या, गवारी वगैरे, गाजर, वरणा, श्रावण घेवडा आहे, मिरची आहे, काकडी साठ रुपये किलो आहे, दोडका ऐंशी रुपये किलो, वांगी शंभर, भेंडी पण शंभर. आता भाजी पावसामुळे जरा दर वाढलेले आहे. प्ला ढबू पण पंचवीस, फ्लावर आहे पन्नास चाळीस एक नग, कोबी साठ रुपये किलो आहे, गाजर शंभर रुपये किलो. नवीन आता चालू झाले गाजर, ज्वारी गाजर.
आता नवीन सुरू. आवक कशी आहे त्याची?
आवक कमी, गाजराची आवक कमी आहे, सुरुवात आहे ना आता, त्यामुळे.
दर काय म्हणला?
शंभर रुपये किलो. श्रावण घेवडा एक मग आवक कमी आली आहे, एकशे वीस रुपये किलो आहे. बाकी वरणा पण शंभर रुपये किलो. पापडी ही पण आवक कमी आहे, पंचवीस रुपये पाव.
त्यानंतर मिरची कशी किलो आहे सध्या?
मिरची काय ऐंशी रुपये, वीसला पाव.
अ, गवारीचे दर काहीसे वाढीव होते, आता कसे आहेत?
होय, गवार आहे आता एकशे साठ रुपये किलो आहे, चाळीस रुपये पाव.
वाढच आहे अजून.
दरवाढ आहे, दरवाढ.
तर नाव अब्दुल हुसेन शेख.
सध्या पालेभाज्यांचे दर काय आहे?
हां, पालेभाज्यांचे हे बघा अहो वाढलेले आहे दर, काय वाढलेले आहे, माल कमी आहे काय, त्याच्यामुळे दर वाढले. मेथी चालले तीनशे तीस रुपये, कोथमीर चालले तीस रुपये, पालक आहे वीस रुपये, पोकळा पंचवीस रुपये, आंबाडी तीस रुपये, कांदापात पंचवीस रुपये.
ग्रा- ग्राहकांची खरेदी कशी आहे?
खरं गिरायकांची खरेदी तीस रुपये आहे, आमची खरेदी अठ्ठावीस रुपये.
दर वाढल्यामुळं काही विक्रीवरती परिणाम झालाय का?
काय नाही, काय नाही, तसं काय नाही आहे. हा योग्य आहे सगळं.
बाजीराव पांडुरंग पवार माझे नाव, कपिलतीर्थ मार्केट.
कोणकोणत्या भाज्या आहेत आपल्याकडे?
आपल्याकडं फ्लावर, डब्बू, गाजर, बीन्स, काकडी, टमॅटो,
काय दर आहेत प्रति?
शिमला मिरची. आता दर म्हटलं तर पालेभाजी ह्या टमॅटोचे दर फक्त आवक जास्त वाढल्यामुळे कमी झालेले आहेत. आता बाकी भाज्यांचे दर जरा जसे ते आहेत.
काय दर आहे टोमॅटोचा
टोमॅटो सध्या पंधरा रुपये खरेदी आहे, दहा ते पंधरा रुपये खरेदी आहे, वीस रुपये पंचवीस रुपये विक्री आहे किलो.
किलो? त्यानंतर फ्लॉवर कसा आहे?
फ्लावर जरा महाग आहे अजून, पावसामुळं जरा फ्लावरचं हे आहे, तरी पंचवीस ते तीस रुपये खरेदी दर आहे, चाळीस रुपये पस्तीस रुपये विक्री आहे.
गाजर,
गाजर पन्नास पंचेचाळीस पन्नास पंचेचाळीस रुपये रेट आहे.
डबू,
डबू पन्नास रुपये दर आहे.
बेनिस,
बेनीचं ऐंशी रुपये दर आहे आता सध्या.
अ, वांगी,
वांगी पन्नास रुपये दर आहे होलसेल. काकडी वीस ते पंचवीस रुपये दर आहे.
अजिंक्य भारत सावरकर. सध्याचे दर आता कांदे किरकोळ चाळीस रुपये, लहान पाहिजे तर तीस रुपये, म्हणजे आणि त्या त्यापेक्षा लहान पाहिजे तर पंचवीस रुपये किलो असे रेट आहेत. बटाट्याचे दर इंदोर पन्नास रुपये किलो आहे. आवक आता थोडीफार कमी आहे, जुना कांदा असल्यामुळे थोडीफार दर कमी आहे आणि नवीन कांदे आता चालू मार्केटला आहेत आणि त्या पावसात भिजलेले वगैरे चालू आहेत, त्याचे रेट कमी आहेत. ते शंभरला पाच किलो सहा किलो असे रेट चालू आहेत. आणि लसूण तर काय लसूण काय महागच आहे. लसूण होलसेल एकशे पन्नास एकशे साठ रुपये किलो चांगला लसूण. इथं किरकोळ विक्री दोनशे रुपये किलो आहे.
अण्णासो माळी. हां, पुदिना दहाला एक पेंडी आहे, कढीपत्ता लिंबू दहाला तीन चार आहे.
आलं,
आलं तीसला पाव, एक किलो शंभर. कोथिंबीर तीस रुपये.
बाळासो बाबुराव देसाई.
काय विकताय?
आवळा, चिंच, शेवगा रुपयाला एक आहे.
त्यानंतर तुळशीच्या लग्नाला लागणारं साहित्य?
आव साहित्य वीस रुपयाला तीन आहेत. हा, हे जर का कंकण, आवळा आणि चिंच वीस रुपये पाकीट.
माझं माझे नाव कल्पना शशिकांत काकडे.
कुठून आला?
मी पाचगाववरून आले.
तुळशीच्या लग्नाला लागणारं साहित्य आपल्याकडे आहे. काय दर आहेत आणि अ, काय काय नाव आहेत त्याची?
हे ओटीचं सामान आहे. हे पण ओटीचं सामान आहे आणि ते लाह्या आणि बेडबत्तास आणि चिंचा आवळी.
काय दर लावलाय साधारण त्या सगळ्याचे?
ह्याचे वीस रुपये, त्याचे वीस.
आपण आज फळांचे दर जाणून घेतले. फळांचे दर स्थिर असल्याचं आपल्याला जाणवलं. काही फळांमध्ये दरवाढही असल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. त्याचबरोबर बाजारामध्ये नोव्हेंबर महिन्यामध्ये अ, आंबेही आपल्याला पाहायला मिळाले. त्याचबरोबर आपण फळभाज्या, पालेभाज्या यांचेही दर जाणून घेतले. पावसाचा निश्चितच परिणाम हा त्या फळभाज्या, पालेभाज्यांवरती झाल्याचं आपल्याला पाहायला मिळते. गवारी असेल, त्याचबरोबर इतर भाज्याही आज महागल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. त्याचबरोबर पालेभाज्यांचा विचार करायला गेलं तर कोथिंबिरीच्या अ, दरामध्ये वाढ झाल्याचं आपल्याला चित्र पाहायला मिळालं. एकंदर बाजारपेठ पाहता फक्त टोमॅटोच्या अ, दरामध्ये वाढ ही नसल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. टोमॅटोचे दर आवक वाढीव असल्यामुळं कमी असल्याचं पाहायला मिळालं. त्याचबरोबर किराणा माल अजूनही स्थिर आहे. अ, समुद्री माशांची आवक मात्र कमी झाल्यामुळं त्यांच्या दरावरती किंचितसा परिणाम आपल्याला जाणवला. इतर किराणा माला असेल किंवा इतर बाजार पाहता सर्वच दर आता वाढीव असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. TV NXT मराठीसाठी मी ऐश्वर्या पाटील, सोबत वैभव चौगले.